नमस्कार मित्रांनो, संवादमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आतापर्यंत आपण अनेक प्रसंग पाहिले, त्यातून आपण बरंच काही शिकत आलो. त्याचप्रमाणे असाच एक प्रसंग आपण पाहणार आहोत. प्रसंग आहे परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या चरित्रातील. चला तर मग, हरिओम. सावंतवाडीचे राहणारे विश्वनाथ चिटणीस, सुखवस्तू जीवन, पण त्यांना अन्न मुळीच जात नसे. अन्न खाल्ले रे खाल्ले की ते उलटून पडावं, त्यामुळे ते फार अशक्तही झाले होते. त्यांना महाराजांविषयी सगळे समजले. एकदा ते आपल्या बंधूस बरोबर घेऊन चिखलदारा येथे आले. त्यावेळी महाराजांचा मुक्काम चिखलदारी नर्मदा तटावर राम मंदिरात होता. ते दोघे राम मंदिरात येऊन पोचले. त्यांनी महाराजांना नमस्कार केला, आपली व्यथा सांगितली. तोच महाराज म्हणाले की कुलदैवतेची आराधना तुमच्या कुळातील माणसांकडून योग्य प्रकारे होत नाहीये, ती घडतच नाही, केली जातही नाहीये, होत नाही, त्यामुळे ही पीडा तुम्हाला होत आहे. आता कुळातील मंडळी इथे तिथे असल्यामुळे आपल्यापुरतीच तुम्ही विचार करणे हे योग्य आहे, असे त्यांना सांगून महाराजांनी त्यांना दत्तमंत्र आणि देवी मंत्र दिला. शिवाय गोरख चिंचेतील बी पासून औषधही तयार करून दिले. नंतर ते दोघे आपल्या घरी परतले. घरी परत आल्यावर त्यांनी मंत्रजप सुरू केले. पुढे त्यांची प्रकृतीही हळूहळू बरी झाली. त्यानंतरही ते महाराजांस भेटावयास गेले. वरचेवर ते भेटावयास जातही होते. महाराज नेहमी त्यांना म्हणत, काय आहे, आपले कुळ परंपरेने चालत आलेले असते, त्यांची काही दैवत ठरवून दिलेली असतात, त्यांची उपासना ठरवलेलीही असते आणि ते योग्य तसे वागणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. तसं पाहिलं तर विविध कार्यक्रम आपल्याकडून होत असतात. त्यावेळी कार्यप्रसंगाच्या वेळी वेगवेगळ्या कुळात कुलदेवतेस भोग देणे, होम हवन करणे इत्यादी पूजन विधी करणे, थोडक्यात त्यांचे स्मरण प्रथम करणे याच कुलाचार म्हणतात. कुल म्हणजे कुळ.
कुळ म्हणजे घराणे. फार पूर्वी जिथे हे घराणे मुळात सुरू झाले त्यांनी प्रस्थापित केलेल्या किंवा त्यांनी उपासनेच्या बळावर एखाद्या देवतेस आपलेसे करून घेतलेली देवता, ही देवता त्यापासून सुरू होऊन पुढे वाढत गेलेल्या प्रपंचामुळे वाढत असलेल्या कुटुंबातील प्रत्येकाचे हे कुळाचे दैवत म्हणून होते. त्यांनी घालून दिलेली प्रथा, उपचार यास कुलाचार म्हणतात. लक्षात घ्या, ते दैवत कुलदैवत होते आणि त्यामुळे त्या पुरुषास रामपुरुष किंवा मूळ पुरुष असे म्हटले जाते. हे उपचार अलिखित नियम पूर्व पारंपरिक पद्धतीने चालत आलेले असतात. म्हणजे काय, आपापल्या घराण्यातील परंपरेचे चालत आलेले धर्मविधी किंवा चालीरीती पार पाडणे म्हणजे कुलधर्माचे पालन करणे असे होते. आपल्यामध्ये भौतिक रचनेप्रमाणे आचार विचार भिन्न भिन्न होऊ शकतात. थोडक्यात यातून समाजरचना, समाजव्यवस्था टिकून ठेवली जाते. कारण यातून आप्त संबंध असलेले, रक्ताचे नातेसंबंध असलेले आणि त्यातूनही मित्रमंडळी एकत्र येत असतात. त्या त्या दैवताचे स्मरण त्यामुळे होऊन एक आनंदाचा माहोल तयार होत असतो. कुलाचार न केल्याने अधर्म, वर्णसंस्कार यासारख्या गोष्टी होऊ शकतात. कुलाचारातून प्रामुख्याने कुलदेवतेची, नवग्रहांची, अष्टदिक्पालांची, क्षेत्रदैवतांची, ब्रह्मादी मंडळांची पूजा ही होत असते. म्हणजेच त्यांचं स्मरण होत असतं. साहजिकच यातून अन्नदान, वस्त्रदान, दक्षिणादान यातून समाज व्यवस्था संतुलित राहते. नाही का ज्ञानेश्वर माऊलीही म्हणतात, कुळीचा कुळधर्म अवश्य पाळावा, सर्वदा न करावा अनाचार. कुळधर्म पाठी विविध शेष पाठी, मग सुखे तुझ सखी दिधली आहे. पहा, शक्ती ही सर्वत्र व्यापून राहिलेली आहे. त्या शक्तीपासून अनेक देवदेवता त्यांच्या अनुषंगाने बनलेल्या आहेत. जसं सोनं एकच आहे, परंतु सोन्यापासून अनेक प्रकारचे दागिने, अलंकार केले जातात, बरोबर ना? आता या देवदेवता यांना त्या शक्तीची ठेव प्राप्त झालेली असते. जेव्हा आपल्याला काही शक्तीचा उपयोग हवा असतो तेव्हा त्या शक्ती मिळविण्यासाठी त्या त्या देवतांची उपासना केली जाते.
ज्यावेळी अशी शक्ती जागृत अवस्थेत येते त्यावेळेस तिला योग्य ते वळण, योग्य ते आचार करावे लागतात. तिची जोपासना कशी करायची ते योग्यपणाने समजून घेणे गरजेचे असते. ही शक्ती त्या अवस्थेतच राहून वाढली नाही तर तिचा ओघ दुसऱ्या शक्तीशी मिळून त्याचा फायदा ती दुसरी शक्ती कडून नको त्या गोष्टी घडल्या जातात. लक्षात घ्या. त्यामुळे उपासकाला एक प्रकारची मस्ती येऊ शकते किंवा अधोगतीची सुस्ती येते. अशा वेळी शारीरिक व्याधी, जीवन विस्कळीत होणं, मनाची चंचलता निर्माण होणं, अस्थिरता येणं, जीवनात असफलता येणं अशा गोष्टी त्या अशुद्ध शक्तीपासून घडवून घेतल्या जातात, घडल्या जातात. लक्षात ठेवा. जशी दैवते तशा त्यांच्या शक्ती प्रत्येक माणसात उपयोगी पडतील असेही मात्र नाही. या सगळ्या शक्ती जिथे एकवटल्या आनंदाच्या परिस्थितीत उपभोगास मिळतात ते स्थान म्हणजे आपले सद्गुरू चरण असेच म्हणणे योग्य आहे. त्या सद्गुरू चरणी त्या सगळ्या शक्ती एकवटलेल्या आनंदाच्या स्थितीत आपल्याला उपभोगास मिळतात. लक्षात आलं? असो, इथंच थांबू. परत भेटू पुढच्या एका प्रसंगात. Gurudev दत्त.